नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्राणी व त्यांचे आवाज. वाघाची डरकाळी, सिंहाची गर्जना, हत्तीचा चित्कार, म्हशीचे रेकणे, गाईचे हंबरणे, घोड्याचे खिंकाळणे, कुत्र्याचे भुंकणे, कोल्ह्याची कोल्हेकुई, माकडाचा भुभुकार, बेडकाचे डराव डराव, मांजराची म्याव म्याव, शेळीचे बे बे, डुक्कर गुरगुर, गाढव खिंकाळणे, मेंढीचे बे बे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.